जेव्हा मुले जन्माला येतात तेव्हा त्यांना दात नसतात. 2 ते 3 वर्षाच्या वयात दात येण्यास सुरुवात होते आणि सर्व दात दिसण्यासाठी अनेक वर्षे लागतात. पण जर मुलाचे सर्व दात जन्मताना असते आले तर? आपणास हे ऐकून निश्चित धक्का बसेल, पण हे खरं आहे. या स्थितीबद्दल लोकांमध्ये जागरूकता पसरवण्याच्या उद्देशाने एक व्हायरल व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये महिलेने चित्रांच्या स्लाइड शोसह माहिती दिली आहे. व्हिडिओवर लिहिले आहे की तिची मुलगी सर्व 32 दात घेऊन जन्माला आली आहे आणि या स्थितीबद्दल जनजागृती करण्याच्या उद्देशाने ती हा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओवर लोकांनी खूप कमेंट्स केले आहेत. काहींना मुलीचे हसणे खूप आवडते तर काहींना ती मुलगी गूढ वाटली. हा व्हिडिओ आतापर्यंत 3 कोटी लोकांनी पाहिला आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांकडून देखील सातत्याने प्रतिक्रिया येत आहेत. या स्थितीला अनेक नावांनी संबोधले जात असले तरी सामान्य नाव म्हणजे जन्मजात दात किंवा बाळाचे दात. याची अनेक कारणे असू शकतात. सुरुवातीला नवजात बाळाला याचा कोणताही त्रास होत नाही, परंतु त्यामुळे आईला बाळाला दूध पाजण्यात अडचणी येतात. त्याचवेळी मुलं स्वतः देखील तुटलेला दात गिळू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा.